सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. जय भीम कर बाळा. बाळा, जय भीम.
काय चाललंय आज?
आज आमचं निंदन सुरू आहे.
काय खाऊया?
शेंगा खाऊया.
शेंगा. एक गाणं म्हणा की मग.
कोणतं म्हणा?
रमाबाईचं म्हणा.
तुमच्या आवडीचं. दागिन्याने कधी ना भरला गळा, दागिन्याने कधी ना भरला गळा, रमाई लाविते नेमाने कुंकवाचा टिळा, रमाई लाविते नेमाने कुंकवाचा टिळा. आशा ती नाही कसली कधी नटलेली दिसली, आशा ती नाही कसली कधी नटलेली दिसली, गरिबी त्या संसारी कधी नाही ती रुसली, गरिबी त्या संसारी कधी नाही ती रुसली. एवढा शांत स्वभाव तो जगा वेगळा, एवढा शांत स्वभाव तो जगा वेगळा, रमाई लाविते नेमाने कुंकवाचा टिळा, रमाई. मिळाली भीमरावाला शील सौंदर्य राणी, मिळाली भीमरावाला शील सौंदर्य राणी, पती सेवेत झाली किती वेडी दिवानी, पती सेवेत झाली किती वेडी दिवानी. प्रज्ञा करुणेचा केवढा होता लळा, प्रज्ञा करुणेचा केवढा होता लळा, रमाई लाविते नेमाने कुंकवाचा टिळा, रमाई लाविते नेमाने कुंकवाचा टिळा. जय भीम. कसं वाटलं तुम्हाला मंडळी मी गायलेलं गाणं? तुम्हाला जर आवडलं तर तुमच्या आवडीचे पण गाणे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमच्या आवडीचे गाणे सुद्धा मी गाणे गाईन. आणि कसं वाटलं हे नक्की सांगा आता कमेंटमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.